भारताने महिला वर्ल्ड कपमध्ये जोरदार सुरुवात केली, पण नंतर टीम इंडियाच्या विजयाला ब्रेक सुद्धा तितकाच जोरात लागलाय. भारताने पहिल्या दोन सामन्यात श्रीलंका आणि पाकिस्तानचा पराभव करून विजय मिळवला, पण नंतरच्या दोन सामन्यात दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियाकडून त्यांना पराभव स्वीकारावा लागला. बॅक टू बॅक पराभवानंतर आता प्रश्न निर्माण होतोय की टीम इंडिया सेमीफायनलमध्ये कशी पोहोचेल. महिला वर्ल्ड कप टुर्नामेंटमध्ये आठ टीम आहेत. टॉप फोरच्या टीम सेमीफायनलमध्ये प्रवेश करतील. पहिल्या दोन स्थानांवर ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंडची टीम आहे. दोन सामने हरूनही टीम इंडिया तिसऱ्या स्थानावर आहे, पण पहिल्या चार मध्ये टिकून राहण्यासाठी त्यांना खूप मेहनत करावी लागेल. पराभव टाळून त्यांना विजयापर्यंत पोहोचावं लागेल. मात्र एक गोष्ट चांगली आहे की दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलियाकडून पराभव झाल्यानंतर सुद्धा पॉइंट्स टॅलीमध्ये भारताची पोझिशन अजून बदललेली नाहीये. टीम इंडिया अजूनही तिसऱ्या स्थानावर कायम आहे. वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये पोहोचण्यासाठी टीम इंडियाला पुढचे तीन सामने जिंकावे लागतील, मगच ते सेमीफायनलमध्ये पोहोचतील.